नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक बातमी, सरकारने निर्णय फिरवला. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक बातमी संदर्भात सरकारने निर्णय फिरवला. या बातमीचे स्पष्टीकरण आपण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही धक्कादायक बातमी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निर्णयाचा मोठा फटका, तर ग्रॅज्युएटी बाबत घेतला मोठा निर्णय. सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नुकतीच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे आणि ही बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटीच्या रकमेच्या संदर्भात. सरकारी आणि निमसरकारी आणि संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता या निर्णयाचा मोठा फटका बसणार आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी पासून 50% करण्यात आलेला होता. केंद्रातील सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने देखील गेल्या महिन्यात एक मोठा निर्णय घेतला. यानुसार कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती आणि मृत्यू उपदानाची रकमेत वाढ करण्यात आली होती. या संदर्भात EPFO ने एक आदेशही जारी केला होता आणि जारी केलेल्या आदेशात सेवानिवृत्त आणि डेथ ग्रॅज्युएटी ची कमाल मर्यादा 25 लाख रुपये वाढवण्यात आली असल्याचे म्हटले होते आणि ही रक्कम 25 लाखापर्यंत वाढली होती. मात्र आता गेल्या महिन्यात घेण्यात आलेला हा निर्णय फिरवण्यात आला आहे. सरकारने हा निर्णय फिरवला आहे. ही ग्रॅज्युएटीची वाढ थांबवण्यात आलेली आहे आणि याबाबत नुकताच निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी धक्कादायक बातमी असल्याचे बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार 7 मे 2024 रोजी लागू झालेली ग्रॅज्युएटीची वाढ थांबवण्याची घोषणा करण्यात आली आहे आणि या आदेशात या निर्णयाचे कोणतेही कारण मात्र देण्यात आले नाही.
मात्र आता ग्रॅज्युएटीची रकमेत झालेली वाढ थांबवण्यात आली. म्हणजेच आता ग्रॅज्युएटीची रक्कम आधीप्रमाणे 20 लाख एवढी असणार आहे. अर्थात केंद्रीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा मृत्यूनंतर दिली जाणारी ग्रॅज्युएटीची ही रक्कम 20 लाख रुपये एवढी आता असणार आहे. पुन्हा भेटूया आपण आमच्या Active Education YouTube चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा आणि सुखाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र.